रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवल्याचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय राजेंद्र खरात यांनी मिरज शहरामध्ये आयोजित सांगली जिल्हा कार्यकारिणी आढावा बैठक व मेळावा दोन हजार चोवीस या कार्यक्रमाच्या नियोजनाचा आढावा घेतला. मिरजमध्ये रविवारी आयोजित केलेला मेळावा हा सामान्य जनतेच्या हिताचा आणि कल्याणासाठी आयोजित केला आहे. तरी सर्व स्तरातील बांधवांनी या मेळाव्यास आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन केलं जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांनी केलं. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, डीपीडीसीचे सदस्य आणि शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, भास्कर जगताप, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, डॉक्टर रविकुमार गवई, योगेंद्र कांबळे, रणजित ऐवळे, विशाल काटे, हनुमंत कांबळे, अविनाश कांबळे, सचिन सकटे आणि रिंकू कांबळे उपस्थित होते.